Baramati live मध्ये आपले स्वागत. मी आपल्यासोबत अमित. सर्वात पहिल्यांदा आज पत्रकार दिन आहे. त्या पत्रकार दिनाच्या सर्व माझ्या पत्रकार बंधूंना हार्दिक अशा शुभेच्छा. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये एक आगळ्या वेगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आजची ही जी मुलाखत आहे ती घेत आहोत. आपल्यासोबत ज्यांचं मी परिचय देण्यापेक्षा तेच स्वतःहून परिचय देतील, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय सांगाल, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सुजित चव्हाण. मी शिक्षक आहे आणि मी अक्षर मानवच्या बाल विभाग प्रमुखाचा, बाल विभागाचा महाराष्ट्र राज्य प्रमुख म्हणून काम पाहतो. नमस्कार.
सर, आपण बारामतीमध्ये आज आलेला आहात, त्या माध्यमातून आपण ही चर्चा आज घडवत आहोत. तर जी आता तुम्ही परिचय दिला देत असताना अक्षर मानव हे जे तुम्ही आता सांगितलं, हे नेमकं काय आहे?
खूप चांगला प्रश्न आहे अमित तुमचा. खरं तर अक्षर मानव हे सामान्य माणसाचं जगणं आहे. जगामध्ये ज्या स्पर्धा सुरू झाल्या त्यातून माणसाचं माणूस पण हरवलं आणि खरी जी माणुसकी आणि आपुलकी माणसांमध्ये असायला हवी ते आता आजकालच्या घडीला पाहायला मिळत नाही. तर आमचे मार्गदर्शक आहेत राजन खान सर, साहित्यिक आहेत, लेखक आहेत, विचारवंत आहेत. पण त्याच्या आधी तो स्वतः माणूस एक माणूस म्हणून जगतो आणि तो सगळ्या माणसांना, तुम्ही माणसं आहात, तुमच्यात कसले भेदभाव नाहीत, तुम्हीच स्वतः भेदभाव पाळू नका, या एका सामान्य तत्वज्ञानाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आणि माणूस व्हा असं एक साधं कॅम्पेन किंवा चळवळ म्हणूयात आपण, ती चळवळ चालवतात. त्यातून आम्ही सगळे त्यांना ऐकत असतो, त्यांचे विचार ऐकत असतो आणि त्यांच्या पावलांवर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर अक्षर मानव ही संघटना म्हणून जरी आज चर्चेत असेल तरी अक्षर मानव हे एक कुटुंब सुद्धा आहे. तर कुटुंब काय असतं? आपण एका घरामध्ये राहतो, त्या घराला काही खोल्या असतात, त्या खोल्यांमध्ये आपल्या घरातले काही सदस्य राहत असतात. तर पृथ्वी हे एक घर आहे आणि ते सगळ्याच माणसांचं म्हणून एक घर आहे. आपण ज्या वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीनुसार विभागले गेलेलो आहोत त्या आपल्या पृथ्वीवरच्या जगण्याच्या खोल्या आहेत असं आपण समजूया. आणि या घरामध्ये राहणारी सगळीच आपण भावंड आहोत. म्हणजे माणसाच्या उत्क्रांतीचा इतिहास जर आपण पाहिला तर तिथून आज माणूस आजच्या 2024 पर्यंत जी वाटचाल झालेली आहे त्याच्यात त्याच्या शारीरिक बदलांसोबत वैचारिक पातळीमध्ये सुद्धा खूप सारा बदल झालेला दिसतो. पण त्यातून सुद्धा सुटलेली एक गोष्ट म्हणजे माणुसकी नावाची जी एक पूर्वीची ओरिजिनल किंवा जी खरीखुरी जगण्याची रीत होती माणसाची, माणूस म्हणून, ती या स्पर्धेच्या जगानं हिरावून घेतली. आणि आज
नाही, इथं थांबवतोय तुम्हाला. पूर्वीची माणुसकी म्हणजे काय नेमकं?
हां, तर पूर्वी काय असायचं की माणसाला स्पर्धा माहीत नव्हती, माणसाला जगण्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत तेवढ्याच माहीत होत्या. आज जे जग
नाही, जगण्याच्या ज्या होत्या गरजा ही ठीक आहे, परंतु त्यात माणुसकी असं दिसत नाही. कारण की तसं जर पाहायला गेलं तर पूर्वीचे बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या असेल, त्यात संघर्ष दिसलाय की त्यातून ज्यावेळेस अस्पृश्य येतात समोर किंवा ही पण मनुष्य होते, ज्यावेळेस बाबासाहेबांनी अस्पृश्यांना इंग्रजांच्या म्हणजे जो काही घटना घडल्या आणि बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी काय लढा उभा केला, तर हे करत असताना इथं माणुसकी दिसून येत नाही. तर हा पूर्वीची माणुसकी हा तुम्ही उल्लेख केला, तर हा कितपत म्हणजे काय योग्य आहे?
बरोबर. तर कसं झालेलं आहे, चांगलं जेवढी मांडत होती माणसं तितकंच वाईट पण मांडण्या होत होत्या. वाईट मांडणारी माणसं भेदाभेदाचं काही मांडत होते, त्यात कदाचित त्यांचे व्यावसायिक उद्देश असावेत, त्यांना भेदभाव करून लोकांमध्ये फूट पाडून त्यांचे काय स्वार्थ साधून घ्यायचे वगैरे असतील. तर मग तुम्ही ज्या महापुरुषांची नावं घेता, जे सामाजिक बदल घडावेत, परिवर्तनाच्या चळवळी ज्यांनी केल्या, यांच्यात ही प्रामुख्याने नावं येतात. म्हणजे मी तर पहिलं नाव मला माहीत असलेलं 4,000-4,500 वर्षांपूर्वीचं चार्वाकापासून, त्याच्यानंतरचं 2,500 वर्षांपूर्वीचं सिद्धार्थ गौतम, म्हणजे आपण ज्यांना गौतम बुद्ध म्हणतो, गौतम बुद्धांनंतर खूप सारे लोक आजपर्यंत या चांगल्या बाजूच्या मांडण्या करत आलेल्या आहेत. त्याचवेळी याच्या विरोधातल्या पण मांडण्या होत राहिलेल्या आहेत, त्या आज सुद्धा होत आहेत. पण मग आपला जन्म माणूस म्हणून झालाय हे जर आपल्याला लक्षात येत असेल तर माणूस म्हणून जगताना आपण काय मांडलं पाहिजे, प्रामाणिकपणे काय मांडलं पाहिजे, नैतिकपणे काय मांडलं पाहिजे. तर मग त्याच्यासाठी मला सगळ्या माणसांना एकत्र घेऊन वाटचाल करणारं एक कुटुंब म्हणून.
नाही, मला असं वाटतंय सर, हे करत तुम्ही छान उपक्रम राबवताय, पण खऱ्या अर्थाने तुमचं प्रामाणिक म्हणजे तुमचं कार्य पण मोठं आहे आणि ही कार्य करत असताना म्हणजे असं सांगावंसं वाटतंय की ही जी काल परवापर्यंत आत्ता सुद्धा जी काय घटना घडलेल्या आहेत की वेगवेगळ्या जातीत विभाजन झालेलं आहे आणि त्याच्यानुसार मोर्चे आहेत, आंदोलनं आहेत, ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. मग ही मानवतेला कुठेतरी काळिंबा फासण्यासारखीच गोष्ट आहे. तर हे तुम्ही एक उभा केलेलं एक ही आहे नाही का, म्हणजे एक तुमच्या माध्यमातून संस्थे, तर खरंच हे चांगलं असून हे जास्तीत जास्त लोकांना म्हणजे त्यातून तुम्हाला रिस्पेक्ट किंवा अभिप्राय किंवा त्यातून समाधानकारक असं मिळतंय का?
हो, नक्कीच मिळते. म्हणजे भारतातच नाही तर भारताच्या बाहेर आज अक्षर मानव कुटुंब काम करतंय. आणि ज्यांना ज्यांना हे लक्षात आलं की आता बास, भेदभाव करणं बास झालं, सगळी माणसं पृथ्वीवरची 850 कोटी आज जी लोकसंख्या आहे ही एकसारखी आहे, या सगळ्यांना एकसारखे अवयव असतात, या सगळ्यांमध्ये एकसारख्या संस्था म्हणजे ज्याला आपण पचन संस्था म्हणतो, श्वसन संस्था म्हणतो, या सगळ्या रक्ताभिसरण संस्था आहे, या सगळ्यांच्या संस्था एकसारख्या पद्धतीनं काम करत असतील तर कुठून आली जात आणि कुठून आले धर्म? जात धर्म या सगळ्या काल्पनिक गोष्टी ज्या आहेत त्या माणूस जन्माला आल्यानंतर त्याला ते लेबल लावले जातात आणि तो आयुष्यभर डोक्यावर त्याची ओझी वाहत राहतो. मुळात आपण दैनंदिन आयुष्य जगत असताना आपण कुठंच धर्माचा आणि जातीचा वापर करत नाही. तशा अर्थानं तुम्ही आज जे काम करताय पत्रकार म्हणून किंवा पत्रकार बंधूंसाठी किंवा एक समाज परिवर्तनामध्ये, तर तुम्ही जात म्हणून काम करत नाही, तर तुम्ही पत्रकार म्हणून तुमचे एक वेगळा अभ्यास आहे, समाजाचा अभ्यास आहे आणि तो तुम्ही मांडत राहताय समोर. तर रोजच्या दैनंदिन जीवनात जाती धर्म कुठे येत नाहीत मुळात.
कधीतरी भीती वाटते आपल्याला तेव्हा आपल्या धर्माचं एक अधिष्ठान आहे बुवा, तिथं गेलं पाहिजे, या गोष्टी होतात माणसाकडून. तर मग त्या अर्थानं त्याचे व्यवसाय करणारे जे लोक आले त्यांनी कर्मकांड आणली, त्या कर्मकांडांमधून मग माणसांची लुबाडणूक सुरू झाली. तर मग त्या अर्थानं मला 2500 वर्षापूर्वीचं जे नाव आत्ता घेतलं गौतम बुद्धाचं, त्यांच्यापासून पुढं याच्यावरती काम करणारी खूप सारी मंडळी येऊन गेली. पण बऱ्याच लोकांनी याच्यावरती या बाजूनं सुद्धा आणि याच्या विरोधात सुद्धा कामं केलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण त्या अर्थानं विज्ञानवादी जर लोक असू तर विज्ञान हा निसर्गाचा एक महत्त्वाचा घटक जो आहे याच्यावरती पूर्ण निसर्ग चालतो, तर त्याच्या मागे जाऊया असं ठरवलं.
एक विज्ञानावरनं असं एक विचारायचं सर, कदाचित मांसाहार करत असताना काही लोक बकऱ्याचं मटण खाल्लं आणि बोकडाचं मटण खाल्लं किंवा बकऱ्याचं मटण खाल्ल्यानंतर त्यांना गांधी येतात, तर हा काय प्रकार आहे नेमका? म्हणजे त्यातून एक अंधश्रद्धा अशी एक पसरवली जाते की कुठल्या तरी विशिष्ट ह्याला हे केल्यानंतर ते आम्हाला असं होतं, हा नेमका काय प्रकार आहे?
मुळात गांधी अंगावरती येणं आणि त्याच्या मागचं वैद्यकीय कारण हे डॉक्टर चांगलं समजून सांगतील, पण मी जेवढं वाचलेलं आहे किंवा मी ऐकलेलं आहे यातून पित्ताचा हा एकतर आपण त्याला लक्षण म्हणूया. कारण मी असे खूप सारे माणसं पाहिली की जे म्हणजे मांसाहार न करता सुद्धा त्यांच्या अंगांवरती असे लक्षण आलेली दिसतात, गांधी वगैरे येणं.
नाही, विज्ञानवाद आणि ही अंधश्रद्धेचा जी काय चाललेलं त्यातून आहे हा प्रकार की विशिष्ट ह्याच्यामुळं आम्हाला हे खाता येत नाही किंवा खाल्लं तर असा प्रकार घडतो, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तर मुळात त्यांनी वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्या. खरंच याच्या मागचं कारण मांसाहारच आहे का आपल्या शरीरामध्ये काय घटक तयार होत आहेत ज्याच्यामुळे अशा काही गोष्टी घडत आहेत, तर याच्यावरती वैद्यकीय तपासण्या करूनच त्यांना त्याची योग्य उत्तरं मिळतील असं मला वाटतं.
आणि ही मानवतावाद जी आहे आपली अक्षर मानव, हे फक्त मानवासाठी का सर्व सजीव जीवांसाठी काम करतं?
अक्षर मानव मुळात अक्षर मानव ज्यावेळी माणूस स्वतःला एक माणूस म्हणून समजायला सुरुवात करेल त्यावेळी सगळेच प्राणी जे आहेत ना हे या पृथ्वीवरचे सुखी राहतील. कारण माणसाने जो मालकी हक्क गाजवायला सुरुवात केली आणि निसर्गातला मी कोणीतरी विशेष प्राणी आहे असं समजायला सुरुवात केली, विशेष आहे नक्की, पण हे विशेषत्व जे ते सर्व घटकांसाठी तुमचं कल्याणकारी असावं. तर कल्याणकारी जर तुम्ही नसाल तर विशेष असून पण उपयोग नाही. त्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून आपण काय केलं पाहिजे हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्ही सगळ्या सजीवांना न्याय देऊ शकणार नाही, असं माझं मत आहे.
दुसरा एक असा प्रश्न आहे सर, दिवसेंदिवस एक प्रगतशील भारत किंवा प्रगती मानव करत चाललाय, जसं की पहिलं तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनात त्याचा दुष्परिणाम देखील होत चाललेला आहे, तर आपलं काय मत आहे?
तंत्रज्ञान जसं त्याचे दुष्परिणाम आहेत तसं त्याचे चांगले पण परिणाम आहेत, फायदे पण आहेत.
फायदे आणि
म्हणजे तंत्रज्ञानाला कायमच बदनाम करत आलेलं आहे, पण तुम्ही वापरता कसं याच्यावरती त्याचे पुढच्या गोष्टी ठरतात. म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी संविधान ज्यावेळी अर्पण केलं त्यावेळी सुद्धा एक वाक्य असं वापरलं की संविधान ज्या माणसाच्या हातात जाईल त्याच्यावरती ठरेल संविधान चांगलं की वाईट. त्याच अर्थाचं तंत्रज्ञान सुद्धा आहे. आपण सगळे तंत्रज्ञानाचा चांगला वापर करतोय. आता ही मुलाखत सुद्धा तंत्रज्ञानाच्या आधारेच आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. तर तंत्रज्ञान ही कधीच वाईट गोष्ट ठरलेली नाहीये. माणूस त्याचा वापर कशासाठी करेल आणि कसा करेल याच्यावरती ठरतं ते चांगलं की वाईट आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही काम करत असताना तुमचा एक अनुभव सांगा सर.
हां, तंत्रज्ञानाचा वापर करत असताना मी महाराष्ट्रभरची माणसं मी जिथं जिथं जातो तिथं त्या तंत्रज्ञानामुळेच जोडली जात आहेत असा माझा आत्ताचा अनुभव आहे. आणि मी माझ्या घरी राहून किंवा माझ्या कामाच्या ठिकाणी राहून महाराष्ट्रभर काय जगभरच्या सगळ्याच लोकांशी या तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच जोडला गेलेलो आहे आणि मी संवाद पण साधू शकतो. त्यामुळं अक्षर मानव कुटुंब हे माझ्यासारख्या खूप साऱ्या सदस्यांच्या मदतीनं जगभर पसरलेलं आहे. बाहेरच्या देशांमध्ये अक्षर मानवचे सदस्य काम करतायत आणि हे सगळे आपल्या एका कुटुंबातले सदस्य म्हणूनच वावरतात.
अक्षर मानव जी संस्था आहे ते जे उद्दिष्ट किंवा त्या माध्यमातून तुम्ही काय उपक्रम राबवले ते थोडंसं प्रेक्षकांना वर्गाला सांगा सर.
नक्की नक्की, खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे मला तर हेच सांगायचं होतं की अक्षर मानव ही फक्त चर्चेचा आणि गप्पांचा विषय नाहीये. तर आम्ही जे सदस्य अक्षर मानवमध्ये काम करतोय याच्यामध्ये वृद्धांपासून ते बाल विभागापर्यंतचे सगळे जवळपास 70 विभाग आपले आज तयार आहेत. 70 विभागांमध्ये त्या त्या पदांवरती किंवा त्या त्या विभागांमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत हे आपल्या आपल्या कल्पना मानव कल्याणाच्या ज्या आहेत ह्या मांडत राहतात. यातून नुकतंच आता वृद्धांची त्यांच्या घरात सेवा असा जो वृद्ध सेवा नावाचा अक्षर मानवचा उपक्रम आम्ही सुरू करतोय. तर वयस्कर लोकांना दवाखान्यापर्यंत घेऊन जाताना ज्या यातना होतात त्या यातना होऊ नयेत आणि त्यांचा वृद्धापकाळ सुखात जावा. तर त्या सुखाचा अर्थ काय असतो की त्यांची दुःख कमी व्हावीत आणि याचा अर्थ शारीरिक कष्ट होऊ नयेत, कारण त्या वयामध्ये त्यांना जे हालचाल करताना त्रास होतात त्या त्रासांना आपण बगल देऊन त्यांच्या घरीच त्यांची सोय आणि त्यांची सेवा कशी करता येऊ शकते याच्यासाठी काही स्वयंसेवक आपण तयार करतोय आणि ते खूप सारे तयार पण होत आहेत महाराष्ट्रभर. दुसरं टोक मी बाल विभागाचं सांगितलं, कारण आयुष्यातले ही दोन वेगवेगळी टोक आहेत. तुम्ही जन्माला येताना आणि तुमचा मृत्यू होताना ही जी दोन टोकं आहेत ह्याच्यामधला जो काही काळ म्हणजे आयुष्य आपण समजतो. तर लहान वयातच मुलांना कळालं पाहिजे की अरे आपण सगळीच मुलं ही माणसांची बाळं आहोत आणि माणसांची बाळं ही विभागली गेली नाहीत पाहिजे, ती माणूस म्हणूनच आयुष्यभर जगत राहिली पाहिजे.
एक थोडासा वेगळा प्रश्न असा करतो सर की आत्मा हा प्रकार किंवा ही भूतप्रेत प्रकार तर ही फक्त मानवाची, प्राण्यांची असू शकत नाहीत.
मुळात आत्मा ही काल्पनिक गोष्ट आहे. म्हणजे अक्षर मानव याच काल्पनिक भेदांवरती विश्वास ठेवू नका असं जे सांगतं, तर त्यात भूतप्रेत ह्या पण गोष्टी आम्ही लक्षात घेतो. मी स्वतःच अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कृतिशीलपणे काम केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही हेच सांगायचो की भूत आणि प्रेत हे आपल्या मेंदूंमध्ये आहेत, खरं तर ते प्रत्यक्षात कुठं उपलब्ध नाहीत. तर काल्पनिक ज्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण समजून घेतल्या पाहिजे. आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय दिली गेलेली आहेत, तर या 5 ज्ञानेंद्रियांपैकी एका जरी ज्ञानेंद्रियाला ती गोष्ट दिसत किंवा समजत असेल तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, अन्यथा ती गोष्ट या पृथ्वीवर उपलब्धच नाहीये असा त्याचा अर्थ होतो.
ओके.
तुमचा एक अविस्मरणीय अनुभव सांगा या संस्थेत काम करत असताना तुम्हाला एखादा आलेला एक शेअर करा.
खूप आहेत, खूप खूप असे मी माझा या सगळ्याच अनुभवांमध्ये मी जो संचय केलेला माझ्या भावना आहेत मी त्या सांगेन. मला तुम्ही त्या इथं व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच तुमच्या baramati live मी आभार मानतो. की अक्षर मानव हे असं कुटुंब आहे जे मला माझ्या प्रवासांमध्ये किंवा माझ्या रस्त्यांवरती फिरत असताना त्या अक्षर मानव नावावरती खूप सारी लोक भेटायला पण येतात, खूप सारी लोक आपुलकीने बोलवतात. मला या पृथ्वीवरची सगळी घरं आता माझी घरं वाटायला लागलेली आहेत. मला दुसऱ्याच्या घरी जातो असं वाटत नाही. माझ्या घरी येणारा माणूस मी त्याला तुमचं घर समजूनच या, आता तुझं माझं करणं बंद करूया आपण, हे सगळं आपलं आहे आणि आपण आपुलकीनं प्रेमानं करुणेनं उभं केलेलं आहे, तर ते तसंच उभं राहू द्यात. तुमचं माझं जिथं येतं ना तिथं भेदभाव सुरू होतो. तर अक्षर मानवनं मला पृथ्वी म्हणजे माझं गाव हे मला शिकवलं. अन्यथा मी याच्या आधी मी माझं गाव म्हणजे माझा पत्ता म्हणून मी कुठल्या तरी गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव घ्यायचो. आता मला पृथ्वी म्हणजे जिथं मी जगू शकतो जाऊन हे सगळं माझंच गाव वाटायला लागतं. त्या अर्थानं अक्षर मानवनं माझ्या मेंदूवरचा खूप मोठा ताण पण कमी केलेला आहे. आपला आणि परक हा भेदभावच निघून गेला मुळात. म्हणजे मला तुमची नावं काय आहेत आणि तुमची आडनावं काय आहेत याच्याशी का तीळ मात्र आता फरक पडत नाही. मला सगळी माणसं माझ्यासारखी वाटायला लागतात. त्यांची दुःख मला माझी दुःख वाटतात, त्यांची सुख मला माझी सुख वाटतात, त्यांच्या व्यथा वेदना या सगळ्या माणसांच्या एकसारख्या आहेत. परदेशातली माणसं जरी असतील, भौगोलिक परिस्थितीमुळे विभागली गेलेली, तरी त्यांच्या भाषेला जर आपण आपली भाषा समजून किंवा करून घेतली तर त्यांच्याशीच पण संवाद करता येऊ शकतो. त्यामुळं भविष्यात मला खरं तर वाटतं वेगवेगळ्या भाषा पण शिकल्या पाहिजेत, त्या निमित्तानं संवाद होत राहतील. आणि एक आपली आपुलकीची प्रेमाची वेगळी भाषा असते ज्याला कुठल्या अक्षरांची गरज पडत नाही. तर अक्षर मानव त्या मानसिकतेवरती सुद्धा काम करतं की तुम्ही तुमच्या व्यथा वेदना मांडण्यासाठी शब्दांची गरज नाही, तुम्ही आपुलकीनं भेटा, आपण सगळे एक आहोत आणि आपलं हे खूप व्यापक मोठं कुटुंब आहे. अक्षर मानवमध्ये जे कोणी येतील त्या सगळ्यांचं स्वागत आहे. फक्त म्हणणं एकच आहे की आल्यानंतर आपण नैतिक राहूया, आपण एकमेकांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊया आणि आपला उर्वरित आयुष्य सुखात आनंदात घालूया. तसंच येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा हाच आपण विचार देऊया. या तत्वज्ञानावर अक्षर मानव काम करतोय.
धन्यवाद. छान अशी सरांनी थोडक्यात बरीचशी माहिती दिलेली आहे. मी baramati live Amit Bagade.